शेतकरी खरंच एवढा संकटात आहे आता ते सांगण्यासारखं नाही. त्याचं सगळं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. फुलंब्रीला, सिल्लोडला खूप लोकांचे हाल चाललेत. त्यामुळं मी डॉक्टरांना विनंती केली की मला जायचं आहे शेतकऱ्यांच्या बांधावरती, लय हाल चालले, त्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि माझी शेतकऱ्यांना पण विनंती, <coughs> हे बघा संकट आलं आहे हे खरं आहे, पण आपण धीरानं सामोरं जाऊ. कुणी टोकाचं पाऊल उचलायचं अजिबात कोणी प्रयत्न नाही करायचं. संकट येत असतेत, कमवणारे आपण आहेत, आपण कष्ट करून आपले संसार पुन्हा उभे करू. पण जर आपण काही वेगळा निर्णय घेतला आणि आपलं कुटुंब जर उघड्यावर पाडलं तर कोणी मदतीला नाही येत. त्याच्यामुळं आपण धीर धरायचा, आलेल्या संकटाला आपण सामोरं जाऊ. आम्ही सगळेच तुमच्यासोबत आहेत, जातीपातीच्या पलीकडे आहेत. आणि मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा सेवकांना सांगतो, गोरगरिबांच्या मदतीला तातडीनं जा. आता त्यांना कोणाला हातरायला लागतंय, पांघरायला लागतंय, कोणाला आता धान्य जर दिलं तर लाईट पण नाही आहे गावात दळून आणायला, त्यामुळं ज्वारीचे, बाजरीचे, गव्हाचे पिठं त्यांना नेऊन द्या, तेल मीठ नेऊन द्या. त्यांना शाळेचे कपडे नाही आहेत पोरांना, कपडे, वह्या, पुस्तकं घेऊन द्या. जे देता येईल ते द्या. कोणाला हातोहात काय म्हणतात ना त्याला मदती करा, साहित्य द्या, त्यांना लागल ते देत राहा, जे आपले ऐपत येते. कारण संकट पुऱ्याच मराठवाड्यावर आहे आणि मराठवाड्याच्या आसपासच्या सगळ्या जिल्ह्यावरती संकट आहे. त्याच्यामुळं आता सगळे संकट आहेत, संकटात आहेत, तर मदती देण्यासारखं पण काही नाही त्यांच्याकडं. तर मग ज्यांच्याकडं घरात धान्य आहे ते तर धान्य द्या, वाहून गेले त्यांना मदत करा. सगळ्यांनी जातपात बघू नका. माझी सगळ्या मराठा सेवकांना विनंती आहे की कोणी जातीवर बोलला असेल, कोणी आपल्याला विरोध केला असेल काय नाही, आता आम्हाला शेतकऱ्याला एक होऊन सरकारला दाखवावं लागणार आहे. कारण अशा वेळेससुद्धा ते बांधावर येऊन नुसतं आमचा अवमान करत असले तर ही चांगली गोष्ट नाही आहे. मग आता आमचा अवमान होतो म्हणल्यावर आम्ही दम नाही खाणार. कारण जरी असलं शरीर आता थोडं बरं लागतंय म्हणून बाहेर पडलं, दुखायला लागलं तर पुन्हा येईल. कारण मी उद्या सोलापूर मोहोळला सुद्धा जाणार आहे, कारण तिकडं भीषण परिस्थिती झाली. मी थांबणार नाही आहे, मी असं डॉक्टरांना सांगितलं. कोणी विरोध केला असेल, आपल्या विरोधात गेले असतील, काही बोलले असतील, ते मनात ठेवायचे दिवसा नाहीत. कोणत्या जातीचा असू द्या, त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याच्या पाठवून हात देऊन त्याला धीर द्या. जात पात कोणी बघू नका, सगळे धावून जा. राजकीय नेते असतील, सामाजिक असतील, व्यावसायिक असतील, कोणी उद्योगपती असतील, ज्या ज्या क्षेत्रातले जे जे कोण असतील ना, अधिकारी असतील, सगळ्या बांधवांनी ना गावोगावी मदत करा. आणि लोकांनी सुद्धा घ्या, आपल्यावर वेळ आहे. राजकारणी फाजकारणी म्हणत बसण्यापेक्षा घ्या. आणि यांनी आपल्याला दिवाळीपर्यंत नाही मदत दिली तर पुढचं काय करायचं आहे ते आपण आता उद्याच्याला ठरवू. प्रेशर नसतो आणि हां, आपण डायरेक्ट मुंडक्यावर पाय देत असतो. हां, प्रेशर नाही आणत. उद्याच्याला ठरवतो आम्ही काय करायचं. आणि आज जर लवकर दौऱ्यावर येणं झालं तर आजच पत्रकार परिषद घेणार आहे मी, पण लवकर नाही येणं झालं तर नाही घेता येणार, तर मग उद्या घेईन. आम्ही उद्या जाहीर शेतकऱ्यांची भूमिका करणार आहे. फक्त शेतकऱ्याला मात्र एक सांगतो गाड्या, आपल्या लेकर बाळ उघड्यावर पडतं, आपलं गाव उघड्यावर पडतं, आपलं कुटुंब उघड्यावर पडतं. आत्महत्या नाही करायची. आपण आपले संसार उभा करू, धीर धरा, खंबीर वागायचं. मेल्याने प्रश्न सुटणार आहे का? तर नाही सुटणार. जिवंत राहून सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊ ना, बंद करून टाकू सगळं यांना. हो, त्यामुळं आपण अजिबात वेगळा निर्णय नाही घ्यायचा. आपण 100% धीर धरायचा आहे आणि आधार देण्यासाठीच आम्ही घरापर्यंत चाललो आहे. ते अजिबात हपकायचं नाही. माहिती आहे डोळ्यात पाणी आहे आणि घरात काय नाही राहिलं, शेतात काय नाही राहिलं, सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण थोडं हुशार व्हा. विखे पाटील साहेबाचा परवा फोन आला होता की त्यांनी सांगितलं जरा अतिवृष्टी आहे. मी सांगितलं होतं ना, मी दसऱ्याच्या नंतर मी डिसिजन घेणार आहे. त्यांचं म्हणणं आहे थोडासा वेळ द्या तुम्ही, आमच्या आणखीन गावागावातल्या कमिट्या समित्या ज्या नेमलेल्या त्या करायच्या राहिल्यात, त्यांना आम्ही प्रशिक्षण देतोय, त्यांना आणखीन समजत नाही आहे बऱ्याच अधिकाऱ्यांना. हा, गावातली पण आणि जिल्ह्या तालुक्यातली पण सगळ्यांना समजून सांगतोय, वेळ द्या, जे आर प्रमाणे सगळं होणार. हे त्यांनी शब्द परवा दिल्यामुळं ठीक आहे, आम्ही विश्वास ठेवला. मग दसऱ्याच्या नंतर जे अल्टिमेटम देणार होतो की ठीक आहे, आता अतिवृष्टी आहे, त्यांचं म्हणणं.